झाडे लावणारा माणूस हे पुस्तक वाचून प्रेरणा घेत स्वातंत्र्य सेनानी सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात यांनी सुरू केलेल्या दंडकारण्य अभियानामुळे तालुक्यात वृक्षांबाबत मोठी जागृती झाली आहे. विविध उघडी बोडके डोंगरांसह तालुका हिरवागार झाला असून या अभियानाची देशपातळीवर दखल गेली असल्याचे गौरवोद्गार काँग्रेसच्या राष्ट्रीय वर्किंग कमिटीचे सदस्य माननीय महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांनी काढले आहे. मालदाड मायंबा डोंगर कानिफनाथ मंदिर परिसरामध्ये जय हिंद लोकचळवळ व अमृत उद्योग समूहाच्या वतीने 20व्या दंडकारण्य अभियानाच्या शुभारंभ प्रसंगी कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी मुख्य प्रवर्तक माननीय आमदार डॉक्टर सुधीर तांबे, ॲडव्होकेट माधवराव कानवडे, संपतराव डोंगरे, सुधाकर जोशी, सरपंच गोरख नवले, अजय फटांगरे, रामहरी कातोरे, योगेश भालेराव, गोरख नवले, आदिवासी सेवक प्राध्यापक बाबा खरात, मुख्याध्यापक दशरथ वरपे, जगन्नाथ घुगरकर, अनिल शिंदे, डॉक्टर सुजित खिलारी आदींसह अमृत उद्योग समूहातील विविध पदाधिकारी व मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी बोलताना माजी मंत्री बाळासाहेब थोरात म्हणाले की, सरपंच गोरख नवले यांनी मालदाडमध्ये अत्यंत चांगले काम केले असून 85 एकरवर वनराई फुलवली आहे. विकास कामांसाठी सातत्याने पाठपुरावा केला, त्यामुळे मोठा बदल येथे झाला आहे. दंडकारण्य अभियानामुळे तालुक्यात वृक्षांबाबत मोठी जागृती झाली. उघडी बोडकी डोंगर हिरवेगार दिसू लागले. तळेगाव भागातील वृक्षाई वाढली आहे. जे लोक काही करत नाहीत ते मात्र नाव ठेवण्याचे काम करत असतात. त्यांनी किती झाडे लावली हा मोठा प्रश्न आहे. काही मंडळी चांगले चाललेले मोडायला निघालेले आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून जनतेला भ्रमित करण्याचे काम सुरू, इतरांबद्दल खोटे सांगून स्वतःबद्दल कौतुक केले जात आहे. देशभर हा काही पक्षांचा कार्यक्रम असल्याची टीका त्यांनी केली. याचबरोबर वृक्षारोपण आणि संवर्धन हे काम जिकरीचे आहे. उन्हाळ्यामध्ये पाण्याची अडचण येते. याचबरोबर जनावरांपासून संरक्षण अशा सगळ्या बाबी जरी असल्या तरी तालुक्यात वृक्ष मोठ्या प्रमाणात वाढले आहे आणि त्यामुळे तालुका हिरवागार झाला आहे. हे काम आपल्या सगळ्यांना मिळून पुढे न्यायचे आहे. तालुक्यात प्रत्येक गावात अनेक विकास कामे आपण सातत्याने राबवली आहेत. याचबरोबर दुष्काळी भागासाठी निळवंडे धरण आणि कालवे आपण पूर्ण केले. उर्वरित काळामध्ये या पाण्याचे वितरण आणि कालव्याच्या वरच्या भागाला पाणी देण्याचे नियोजन होते. यापुढेही ते झाले पाहिजे. यावर्षी मे महिन्यात चांगला पाऊस झाला. कालव्यातून आणि चारीमधून पाणी सुरू आहे. हे सर्व आपण करून ठेवले आहे. ही विकासाची वाटचाल आपल्या सर्वांना जपायची असल्याचे ते म्हणाले. यावेळी हौशीराम सोनवणे, ॲडव्होकेट नानासाहेब शिंदे, विष्णुपंत रहाटळ, उपसरपंच गणेश भालेराव, सौ अर्चनाताई बालोडे, सौ प्रमिलाताई अभंग, सौ मंदाताई नवले, मंगेश नवले, बाळासाहेब सोपान नवले, रामभाऊ नवले, कुंडलिक नवले, रामा कोंडाजी नवले, संभाजी पंढरीनाथ नवले यांच्यासह पंचक्रोशीतील ग्रामस्थ व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे स्वागत सरपंच गोरख नवले यांनी केले. प्रास्ताविक दशरथ वरपे यांनी केले. सूत्रसंचालन नामदेव कहांडळ यांनी केले. योगेश भालेराव यांनी आभार मानले. या प्रसंगी आदिवासी सेवक प्राध्यापक बाबा खरात यांनी विद्यार्थ्यांच्या समवेत दंडकारण्य अभियान व पर्यावरण संवर्धनाची गीते गाऊन परिसर आनंदमय केला. या प्रसंगी परिसरातील नागरिक, कार्यकर्ते व अमृत उद्योग समूहातील विविध पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांनी आदर्श सरपंच गोरख नवले यांच्या कामाचे कौतुक केले. सतत जनतेच्या विकासाचा ध्यास घेऊन गोरख नवले यांनी विकास कामांचा पाठपुरावा केला. 85 एकर वनराई फुलवली असून धडाडीने त्यांचे काम सुरू आहे. आपण संगमनेर ते चिंचोली गुरव हा रस्ता पूर्ण केला. या सर्व कामांसाठी पाठपुरावा करणारे गोरख नवले हे जनसामान्य आदर्श सरपंच आहेत, जनमान्य आदर्श सरपंच आहेत, असे त्यांनी सांगितले.